बोल ना बोलून घेवा नेमकं काय झालं फवारा मारता मारता एवढं अर्जंट आले सांगायला लागले साखरपुडा येन बघा काय झालं नेमकं तुला नाही कळत का काहीतरी कशाला बोलले काहीतरी रिझन असेल ना माझं काहीतरी काय मॅटर सॉर्ट करायला असेल म्हणलं असेल की जाऊ दे जा आता लग्न करून घे ठरवायचं तू अजून नाही एवढे हुशार झाली तू एवढं मनातलं हो बोल ना काय म्हणत मला एक विचारायचंय सध्या घरचं वातावरण कसं वाटतंय काय सगळी तयारी सुरू आहे वातावरण कसं वाटतं काय माझं तर कोणाला काही घेणं देणंच नाहीये मला काय वाटतंय त्याच आणि तुला तर काही गरजच नाहीये नाही माझं नेमकं सिच्युएशन काय झालं सांगशील का बघ त्या दि काय झालं होतं हॅलो कुठशी गाल अहो तिथून वरल्याकडून आले ना तुम्ही त्या बाजूने इकडे ट्रॅक्टर दिसतोय का नारळाचं झाड आणि त्या दिशेने या नीट वर तर या इकडे खाल्ल्याकडं आला या पण आला तुम्ही या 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 या, या। राय कुत्र नाही काय कुत्र बांधून टाकलेले या या अगे तसच पुढे या हे लिमुनीचा बाग दिसतोय आले हो तुम्हाला समजन पुढे या पुढे या कोण कोण आले पावणे तीन वाजलेत या तुम्ही कुत्रा नाही म्हणले राम कुत्रा कुत्र्या वगैरे वस्ती असते का कुत्र नाही म्हणले तुम्ही म्हणलं काय काय नाही करी ती कुत्रे ओळखीच्या माणसाला काही नाही करीत या

आता लिहून आज तर सुरू व्हायचं आहे तुमच्याकडे जर बरं दिसतंय कडे हिरवगार दिसतय जरा लिंब बिंब चांगली दिसतोय काय याला कोण खाते आता आपल्याकडे शेतकऱ्याकडे माल आला की बाजार दहा आलाच नाही पण याय जरा बरे दोन पेक्षा दहा बरे अ दहा रुपये किलो लिंबाला कोण खायला लोक टाकायच होते मध्ये चांगलं बाजूला आता बरे कस काय याने केलं आल त मालो होतो म्हणलं चला जावा ना बरं जुडीदार कोण आहे पोरे पोरे काय होणार काय याला तर लहानपणी बघितला होता मी आता तो हा लाल तुमच्यापणी म्हणजे आता एवढा एवढा होता तो पाहिजे असं जाणं थोडं पातळ झालं ना आता का बघ तुम्ही तुमच्या कामात आम्ही आता काम आता आम्ही थोकलो तर असंच काय आता वय वाढत गेल्यावर असायचे बाकीच्या दबाबदार सांभाळ सांभाळते सांभाळत सांभाळून बघते तुमच्याकडे जावा यावा चक्कर मारून बरे आले बरे आले किती शिक्षण झाले झालं पिकअप आपल्याला काय एक पर्याय पटर वावर ते जर सांभाळलं तर लय झालं काय शिकून तरी मिळणार नाही नोकरी करणार कुठं सिटीत जाऊन काय करते बागायत आहे का हा बागायत म्हणजे पाणीच पाणी पाण्याला विचार नाही आमच्या इकडे तर दुष्काळच आहे बाबा पण जरा हिरवाच दिसतय तुम्ही कशा दुष्काळात

पोलीस करती यंदा काय होईल काही वेळ काही बघू येऊ का आल्यावर काय तुम्ही ठरवलं का मग का मग सगळ्या गोष्टीला त्याच्या उपस्थित चारशे होती कसा मुलगा पाहिजे पण तुम्हाला शिकलेला पाहिजे कशी तिथला पाहिजे आता परिस्थिती कशी जास्त लोक नोकरीवाला मागतात बर का शिकलेला मागत्यात आमच्या पद्धतीने तर असं वाटतंय बाबा आम्हाला नोकरीवाला नाही मिळाला पण चांगल्या पद्धतीचे माणसं पाहिजे तुम्हाला एक सांगायचं yeah. पाहावं लागतंय ना एखादा मुलगा असूच आली तिथं आलो बोल चला आपल्याला मुलाचं लग्न करायचंय मुलाला बोललं संग आलो mm. बोल चला महादेवाला जाता जाता नानाकडे आपलं कानावर घालावा असा एखादी मुलगी दाखवतील हा जर विषय निघाला ना माझ्या घरच्यांचा विचार घ्यावा तू मला काय आता माझ्या बद्दल सांगायला नको कुटुंबा तुम बद्दल नाही अगदी अगदी एकर जमीन आहे मजात हे खाऊन पिऊन पूर्ण शिकलेलं आणि आपल्याला तरी काय करायचं आपण मदत केले पोरांनी मजेत करा, करा। मुलगी बघितली का आता मुलगी बघितली म्हणून तर मग मग विचारलं ना कोणी ना रे कोण आहे तर आम्ही सांगितले नाथ आहे म्हणून पण नजर टाकली का असं म्हणत पाहिजे पाऊ बर बोलू मुलीला एकदा एकद मग चार दिवसात बसू बैठ हा मला बी विचार घ्यावा लागेल ना त्यांच ठरलं ना मग आम्ही बी तसं तर आमच्याच हातात तस काय नाही तर संपूर्ण माहिती या कुमेरा त्यांना द्यावा लागेल आपला झालाय परिचय नाही दा। आपल्याला वाजलं पाहिजे काय असं हा आम्हाला तेवढंच पाहिजे बाबा आमच्याकडे मुलींचा लाड नाही काय नाही दिली ना त्याच घरी मिली असं आमचं म्हणणं बोल इकडे बोलू तू काय ना आण आणस पाणी हो होते आता काय तुमची इच्छा असेल तर आपण बसू बैठक नाही नाही चांगलं नाही विचार काय आम्ही सांगायला नको चोवीस किती केलं तर जुनं चोवीस पण शेती काही विषय नाहीये कोण काय शेती भरपूर आहे शेती तर बघ आणि जुन्या मध्ये जेवढं सोय पण चांगलं होईल ना ते परवून पारख्याच होत नाही बरं का हे जुन्या पण सलग करत पाहुण्याला दिली आणि खुडच्या ते ठेवून देईन खुडच्या आणि इथं बजार शिक काय विचारायचं असलं तर विचारून घ्या काय करते तू बी सेकंड इयरला आहे कॉलेज ला जाते बीएससी करते तर तुला काय विचारत असलं तर विचारून घे तुम्ही विचार मी नाही विचारत लाईस वर्डला जबाबदारी टाकतोय परे आपल्याला वाटतंय ना नको आपल्याला परत उद्या पण जमाना असा आहे युक्त बोललं पाहिजे मन मोक हा आपलं काय त्यांना आयुष्य कडल न्यायचंय ना आपला पाळलं आता बाप बापण्या आपण जाऊन उभं राहिले अगदी अगदी आता तसं नाही तीन बारे असे वाकून बघतात इकडे बघतात आता ज्या फार विचित्र झालं होत लोक त्याच्यामध्ये असेल हा आम्ही चर्चा करतो ना चर्चा करून सांगा बघ चर्चा केल्यावर तुम्हाला निरूप देतो आम्ही लांब जायचं बर बर सावका जा कुत्र मित्र नाही नाही मी आहे नाही तो उभं कुत्र्यापाशी त्या पुढे आमचा विचार झाला तुम्हाला मी रूप देतो काय आणि <Coughs> यायला आता मार्ग सोपा झाला तुम्हाला आजी काय ते आत्ता आले होते मगाची ते कोण होतं जुडी करायचं नानाची हा त्यांनी मला बघायला का बोलवलं म्हणजे आता तुला येता रेसायचे करायचं आहे माझं थोडी बाकी मला लग्न नाही करायचं अजून करावं लागेल तुझ्या तू सांग ना तु तुझं ता ऐकतात ना मला नाही करायचं लग्न दोस्तां येते ना आणि तो कसला मुलगा होता मला नाही आवडला तो मी नाही करणार त्या मुलासोबत लग्न नाही आवडला नाही आवडला मला तो बर तू बोल ना काय काय बोल आजच मला तिला लग्न नाही करायचं तिला शिकायचंय म्हणून बरं आता असत पटलं तरच करीत असते ना पण नाही पटला ना तो आणि मग नाही पटला पाटाना जवळ पट्टन तवा तर करायचं ना तू सांग मी चालले आता तू नक्की चाहते मला अभ्यास करायचा